जय श्रीराम मित्रांनो, राजपाल लाईव्हमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला त्या दिवशी काही एक रान आपलं ही केलेलं आहे, मोगडलं आणि खाल्लं एक रान आहे ती पण मोगडलं आणि ही रान राहिली बघा शेवटला. आणि आपले खाली एक रान थोडं राहिलं बघा, इथून एवढा गाय एवढा पट्टा एवढाच राहिला बघा रान. रान तयार करायचं. आणि काल आपण New Holland 3630 super प्लसची डिलिव्हरी पण केली शिवराज भाऊची. आणि आपली सोयाबीन पण काढायचं झाले, थोडं राहिले बघा मित्रांनो. हो, ह्या तुरीतलं राहिले, ह्या तुरीतलं राहिले फक्त सोयाबीन काढायचं, बाकी सगळं झालेलं आहे. तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला फॉलो करा. मित्रांनो, शेतकऱ्याचे चॅनल आहे, ट्रॅक्टरनं आपण करतोय बघा आपल्या रानाची मशागत, कारण रब्बीची पेरणीला भरपूर वेळ आहे. तोपर्यंत पाऊस जरी पडला तरी रानात तण वगैरे आलेलं आहे, ते सगळं जाते बघा मित्रांनो. आपली गाय कसं चराल्या बघा इकडं कडेला धुऱ्याला नंबर 1 आहे का नाही, आणि इकडं बनीम लागल्या नंबर 1 आपली. थोडं राहिले 10 काकऱ्या तुरीच्या इकडल्या, तेवढ्या आणून लावलं की झालं. तर पाऊस येऊन
उगा हिंडालेत बोंबलत तिकडून तिकडं तिकडून तिकडं. लोक आधी सोडले मग रानात.
लाईक करा मित्रांनो आपल्या चॅनलला.
गाय गेली बघा सोयाबीनला. सोयाबीन खातोय जर्शी आमचा, सोयाबीन खातोय जर्शी. हे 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 बघा नंबर एक रान होले बघा मोगड्यानं. तण पण चालले. असं मोगडलं की असं पेरायचं आपण. आता खालतं वरतं मोगडण चालू आहे आणि गंगमोरी राक्षसमोरी आपल्याला पेरायच्या बघा मित्रांनो. खाली पण तण भरपूर झाले. आजचे दिवस थांबलं तर बरं होणार आहे, कारण जनावरं चालल्यावर थोडं कमी होणार आहे. है का नाही मित्रांनो? चॅनलला लाईक करत जावा की मित्रांनो. आमचा आवी किती मेहनत घेतोय बघा, सर्व गोळा करतोय बघा. गटुड्याच्या गटुडे गोळा केले. राहू दे तिथंच, आण गोळा करून ह्या एवढ्या कर पटपट गोळा.
वाट काढन म्हणत तुम्हाला
बघा मित्रांनो कशी शेतकऱ्याची कामं चालू झाली आता. दुपार आपण बनमीवर होतो. ऊन जर लागाल तर की भयानक ऊन लागाल तर बघा असं जा जावा भरून उतरलो मी खाली. हालत लय बेकार झालती. त्या दिवसात ऊन लागतंय मित्रांनो सोयाबीनच्या काढणी वेळेस. आत्ता आम्ही सोयाबीन काढणार गेला, पहिलं आम्ही घरच्या घरी सोयाबीन काढायचं, 5-6 जण व्हायचं, घरच्या घरी सोयाबीन काढायचं बघा. माणसं वगैरे काही लावायचं नाही, कारण तेव्हा आपली परिस्थिती अतिशय बिकट होती, हलाखीची परिस्थिती होती बघा आपल्याला, एकदम गरीब परिस्थिती होती. त्याच्या गरिबीतून आपण वर आलो, शून्यातून आपण आपलं अस्तित्व निर्माण केले बघा मित्रांनो. आतापर्यंत तुमच्या सगळ्या म्हणजे देवाच्या तुमच्या सगळ्याच्या कृपेने आपण आपलं सगळं व्यवस्थित केले बघा. म्हणजे सगळ्याच्या आशीर्वादानं आपलं सगळं चांगलं झालं, कारण आपण लोकांचं वाईट चितत नसतो म्हणून आपलं चांगलं होते. लोकांचं असं करतात माणसं की दुसऱ्याचं वाईट होऊन आपलं चांगलं होऊन म्हणतात, कधीच चांगलं होत नाही मित्रांनो. आधी लोकांचाच विचार करायला पाहिजे, त्याचं चांगलं झालं नंतरच आपलं चांगलं होत असते बघा. कोणीच आपलं चांगलं होऊन असं काही नाही, ठीक आहे नाही. विचार चांगले पॉझिटिव्ह ठेवले पाहिजे, निगेटिव्ह विचार अजिबात नाही. कोणी दुश्मन जरी झाला तर त्याचं चांगलं झालं पाहिजे अशी भावना मनात असली पाहिजे बघा मित्रांनो. आपण बोलत बोलत सोयाबीनच्या काड्या आपण गोळा करावं, आहे का नाही. तेवढंच आपल्या आवीला होते फुलवर, आहे का नाही मित्रांनो, बरोबर आहे का? आपलं गाय आणि म्हैस तिकडे व्यवस्थित गेलं बघा चरत लांब. निवांत चरायला त्यांना मोठ्या चरणात गेले, गोरं पोरं पण लांब गेले बघा का बघा. आता ही पण चालली बघा माय लेकरं तिकडे, आहे का नाही. इकडे ट्रॅक्टरची त्यांना लईच जा जावा हुलाला म्हणून त्यांनी म्हणले ट्रॅक्टरला आपण अडथळा करून लांब जावं चरा. आता ट्रॅक्टरच्या समोरच आहेत बघा. एवढे जण लाईव्ह बघितले, एकाने पण आपल्या चॅनलला फॉलो केले वगैरे नाहीत आणि कमेंट पण केले नाहीत काही, आणि लाईक पण केले नाहीत बघा मित्रांनो. काय लाईक करत जा, लाईक कराय का पैसे पडतात का मित्रांनो? कमेंट कराय पण पैसे पडत नाही. तर आम्ही जरी कोणते माणूस असं व्हिडिओ बनवतो तर आम्ही कमेंट करतो बघा आणि लाईक पण करतो. काय आपल्याला लाईक पण करत नाही काय नाही, अवघड परिस्थिती आहे बुवा. ठीक आहे. यूट्यूब लाईव्हमध्ये सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे बघा मित्रांनो. आणि उद्या घटस्थापना आहे हिंदू धर्मातले. उद्या आईची पूजा होत असते, घरी घट बसवीत असतात बघा मित्रांनो, आहे का नाही. झालं एकच आळा राहिला बघा एवढाच इकडल्या साईडला.
चकमाकडी झिंजा पकडी करायला बघा आपल्या चॅनलवरून लोक लाईक बी करणार आणि फॉलो बी करणार. चकमाकडी झिंजा पकडी, झिंजा गेल्या वाया, पण माझ्या पाया, पायाखाली सुपारी, तुझं लगन दुपारी. आहे का नाही? असं करायचं बघा आपल्याला. चालल्यात. शेवट चारा राहिला बघा. आपल्या मित्रांनी एका लाईक केलेलं आहे आपल्या चॅनलला, फॉलो पण करत जावा बघा मित्रांनो. असे तुम्हाला नवीन नवीन लाईव्ह तुम्हाला बघण्यात येतात, त्याच्यापेक्षा भारी पण. कारण आता रबीची पेरणी चालू आहे, रबीच्या पेरणीत तर लाईव्हच करणार आहे मी, असं काय व्हिडिओ बनवणार नाही, काही नाही. कधी बनवला तर कालच्यासारखा असाच. उद्या पण एक डिलिव्हरी आहे की नाही, कालची एक डिलिव्हरी राहिली आहे बघा मित्रांनो. उद्या पण आपले अवस्कर साहेब पण ट्रॅक्टरची बुकिंग केली आहे. मला वाटते 6 लाख रुपये काय तर भरले, 6,01,000 रुपये भरलेत बघा त्यांनी. ट्रॅक्टर घेतलेत आपल्यासारखं 3630 सुपरच घेतल्यात, सुपर प्लस गेला नाही. तर त्यांची पण डिलिव्हरी आहे. काम असेल तर आपल्याला जायचं नाही, काम नसेल तर आपल्याला बहुतेक जावं लागेल. अर्ध रान तर झालं बघा मित्रांनो, ठीक आहे नाही, अर्ध रान झालेलं आहे, राहिले अर्ध रान. थोडे वेळ जनावर चोर दिले तर बरं होणार आहे बघा. कडचं गवत मात्र झाडून कडेला घेऊन जाते आता शरद भैया. अजून 4 मिनिट राहील बघा आपल्या व्हिडिओची. 4 मिनिटात लाईक करा, कमेंट करा, काहीतरी करा, ठोका त्या लाईकच्या बटनवर काहीतरी फुंडा फुंडा पिकून मारा.
अहो आता बस झालं की.
इकडे गवत लई राहिले बघा मित्रांनो. एखादी पट्टा
जाऊ करायचं जाऊ का?
इकडे भरपूर गवत झाले बघा, खुरपण राहील तर आपलं पावसामुळं खुरपण राहिले असल्यामुळं इकडं तण झाले बघा एवढं भयानक. माझ्या तर मते इकडे मोगडलेलं नाही बरं, कारण इकडं सगळं गवत कापून घेतल्यानंतरच मोगडा वाटाले बघा, हे का नाही? लय गवत झाले इकडं. यावे हो भोपळ्याचा ये यावे इकडे लय आहे. कधीच तण झालं नव्हतं एवढं बघा मित्रांनो, हे नाही? भयानक तण झाले आपल्या रानात. सगळं ते निचून काढावं लागलं. इकडे तर जंगल राज झाले बघा, जंगल राज, जंगल राज बघा इकडे तर जंगल राजच झाले, नुसतं गवताचं जंगल राज. तर मित्रांनो ह्या लाईव्हला का इथंच थांबू बरं मित्रांनो. 14 मिनिटाचा झाला, 1 मिनिटाचा थांबू आपण. 15 मिनिटाचा तर लाईव्ह करा होय का. 15 मिनिटात भरपूर आपण व्हिडिओ दाखवला तुम्हाला शेतात कसं काम असते काय नाही. सध्या आपल्याला काही काम नाही, कारण रोजगारी तिकडे सोयाबीन काढायला येतं, त्याच्यामुळे आपल्याला काही काम नाही. सोयाबीन काढायचं झाली की आपल्याला बनमीवर जावं लागतं. पाठ दुखायला बघा मित्रांनो, गटुडे सोडून सोडून. जनावरे टम होणार आहेत आज, भरपूर खायला भेटतात हे का नाही? बघा शेती, बघा आपली शेती नाही, ही जंगल राज झाले ह्या वर्षी. पावसानं काहीच जमू दिली नाही बघा मित्रांनो. अतिशय गवत झाले आपल्या रानात. वरल्याच कडे गवत कमी होतं, इकडे गवत लय आहे. तर मित्रांनो या लाईव्हला इथेच थांबू कनी, भेटू आपण पुढल्या लाईव्हमध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय श्रीराम मित्रांनो.